नमस्कार मंडळी, मी Prashant Pendhari. सर्वात पहिलं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून मी स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेऊन आलेलो आहे, खास करून त्या व्यक्तींसाठी ज्या व्यक्तींचा जन्म हा कोणत्याही महिन्यामध्ये पाच, चौदा किंवा तेवीस तारखेला झालेला असेल. म्हणून म्हणजे जर का तुमचा जन्म पाच, तेवीस आणि चौदा तारखेला झालेला असेल तर आजचे व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. म्हणजे अंकशास्त्रानुसार ज्या व्यक्तींचा जन्म पाच, चौदा आणि तेवीस तारखेला होतो यांचा मुलांक असतो पाच. म्हणजे तुमचा जो मूळ अंक आहे, जो मेन अंक आहे तो आहे पाच आणि सोबतच तुमचा जो लकी अंक आहे तो सुद्धा असतो पाच. म्हणून आयुष्यामध्ये कोणतंही काम करताना जर का तुम्ही पाच, चौदा किंवा तेवीस तारखेला कामाला सुरुवात केलीत तर नक्कीच त्या कामामध्ये तुम्हाला यश हे येऊ शकतो. आता आपण या ठिकाणी तुमची थोडक्यात माहिती समजून घेऊया की सर्वात पहिलं तुमचं जे काही व्यक्तिमत्व असतं ते कसं असतं, म्हणजे तुमचा स्वभाव कसा असतो, तुमची पर्सनॅलिटी कशी असते. तर म्हणजे पाच ह्या अंकावरती जो बुध ग्रह आहे त्या बुधाचा पूर्णपणे आधिपत्य असतो आणि बुध म्हणजे बुद्धीची देवता. तर सर्वात पहिली गोष्ट, Mulank 5 असलेली व्यक्ती ही अत्यंत बुद्धिमान असते, हुशार असते, चतुर आणि चालाक असते. एक छोटंसं उदाहरण देतो आपल्याला, आपल्या सर्वांचे लाडके भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म हा चौदा तारखेला झालेला आहे आणि यांचा मुलांक हा पाच आहे. तर आपल्या संपूर्ण भारत देशाची यांनी राज्यघटना लिहिलेली आहे. तर तुम्ही कल्पना करू शकता की Mulank 5 असलेली व्यक्ती ही किती जास्त बुद्धिमान असू शकते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मंडळी, Mulank 5 असलेली व्यक्ती ही अत्यंत बुद्धिमान असते. दुसरी गोष्ट, या व्यक्तींचं जे बोलण्याचं स्किल असतं, कम्युनिकेशन स्किल, ते खूप जबरदस्त असतं. म्हणजे ही व्यक्ती कोणालाही बोलण्याने आपलंसं करून घेऊ शकते. जर का बोलायला सुरुवात केली तर यांचं बोलण्याचं जे कौशल्य असतं ते सुद्धा खूप छान असतं. फॉर एक्झाम्पल, जर का एखादी Mulank 5 असलेली व्यक्ती दुकानदार असेल तर त्या दुकानामध्ये गेलेली कोणतीही व्यक्ती दुकानातून येताना खाली हाताने परत येणार नाही, कारण ती व्यक्ती त्याला काही ना काही घेण्यासाठी नक्कीच भाग पाडू शकते. त्याच्यासोबतच यांच्या अंगामध्ये नेतृत्व क्षमतासुद्धा खूप चांगली असते आणि यांचं जे काही व्यक्तिमत्व आहे ते अतिशय प्रभावशाली असतं, बोलणंसुद्धा अतिशय दमदार असतं. अजून एक आपल्याला छोटंसं उदाहरण देतो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं.
म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म हा तेवीस तारखेला झालेला आहे. Mulank अगेन नंबर फाय. तर आपण कल्पना करू शकता की Mulank 5 असलेल्या व्यक्तींचं बोलणं किती दमदार असू शकतो. लाखोच्या संख्येने त्यांचं फक्त भाषण ऐकण्यासाठी जी आपली माणसं आहेत ती मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी, दादर या ठिकाणी जमा व्हायची. तर दुसरी गोष्ट तुम्हाला समजलं असेल की यांचं बोलणं किती दमदार असतं. तिसरी गोष्ट, यांच्या अंगामध्ये नेतृत्व क्षमता खूप जबरदस्त असते. लाखो लोकांचं हे खूप चांगलं नेतृत्व करू शकतात. मॅनेजमेंट स्किल्स सुद्धा खूप कमालीची असते. अजून एक छोटंसं उदाहरण देतो, यू पीचे मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांचं. म्हणजे आदित्यनाथ योगी यांचा जन्म हा पाच तारखेला झालेला आहे आणि पाच तारखेला जन्म झालेला असल्यामुळे आपण त्यांची पर्सनॅलिटी जर का व्यवस्थित बघितली तर असं वाटतं की एखादा वाघ जंगलामध्ये फिरतोय. म्हणजे यांच्या अंगामध्ये नेतृत्व क्षमता खूप कमालीची दिसून येते. त्याच्यासोबतच आपल्या सर्वांचे लाडके क्रिकेटर विराट कोहली यांचा मुलांकसुद्धा पाच आहे. आता Mulank 5 असल्यामुळे त्यांच्या अंगामध्ये जी चपलाई आहे ती तुम्ही पाहू शकता. तर ही अशी Mulank 5 असलेली जी व्यक्ती असतात त्यांचं व्यक्तिमत्व दिसून येतो. तर मंडळी, तुम्हाला सगळ्यात पहिला पॉईंट व्यवस्थित समजला असणारच की Mulank 5 असलेल्या व्यक्तींचं जे काय व्यक्तिमत्व आहे ते कसं असतं. आता दुसरा पॉईंट व्यवस्थित समजून घ्या की ह्या व्यक्तीने कोणत्या क्षेत्रात कार्य करायला पाहिजे. कारण म्हणजे कार्यक्षेत्राची जर का तुम्ही चुकीची निवड केली तर मग मात्र आयुष्यात तुम्हाला म्हणावी तशी प्रगती करता येणार नाही. म्हणून जर का तुम्ही तुमच्या आवडीच्या क्षेत्रात कार्य करायला सुरुवात केलीत तर त्या ठिकाणी तुम्ही मनापासून काम करता आणि ज्या क्षेत्रामध्ये आपण मनापासून काम करतो त्या ठिकाणी आपण आपला शंभर टक्के देतो आणि शंभर टक्के दिल्यामुळे आपलं यश त्या ठिकाणी मिळण्याची शक्यता सुद्धा खूप दाट दिसून येते. तर सगळ्यात पहिलं जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुमची बोलण्याची कला खूप जबरदस्त आहे. एखाद्या डोक्यावरती केस नसलेल्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही फणी विकून दाखवू शकता. तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुम्हाला अशा क्षेत्राची निवड करायची आहे ज्या क्षेत्रामध्ये कम्युनिकेशन स्किल, बोलण्याची कला जास्तीत जास्त वापरली जाऊ शकते. फॉर एक्झाम्पल, तुम्ही चांगले टीचर बनू शकता. तुम्ही सेल्स आणि मार्केटिंग लाईनला जाऊन जे सेल्स आहेत ते खूप जबरदस्त करू शकता. म्हणजे तुम्ही खूप चांगले सेल्स मॅनेजरसुद्धा भविष्यामध्ये होऊ शकता. तुम्ही स्वतःचा चांगला व्यवसायसुद्धा करू शकता, कारण तुम्हाला कुणाच्या अंडरमध्ये काम करायला आवडत नाही. त्याच्यासोबतच जसं मी तुम्हाला सांगितलं की सेल्स अँड मार्केटिंग, टीचिंग आणि स्वतःचा व्यवसायसुद्धा तुम्ही खूप चांगला करू शकता. त्याच्यासोबतच जर का तुमची इच्छा असेल पॉलिटिक्समध्ये येण्याची, नेता होण्याची, राजकारणी मंडळी होण्याची, तर ह्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला चांगलं यश हे मिळू शकतं. तर मंडळी, आपण आता तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा पॉईंट या ठिकाणी समजून घेणार आहोत. तुमचा Mulank 5 असल्यामुळे जो बुध ग्रह आहे, जी बुद्धीची देवता आहे, म्हणजे तुमची जी इष्ट देवता आहे ती आहेत गणपती बाप्पा. म्हणून कोणत्याही कार्याला सुरुवात करताना तुम्हाला सर्वात पहिलं गणपती बाप्पाला अभिवादन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जास्तीत जास्त गणपती बाप्पाची पूजा अर्चा करा, नक्कीच तुम्हाला प्रत्येक कार्यामध्ये यश हे अवश्य मिळू शकतो. त्याच्यासोबतच जसं मी तुम्हाला सांगितलं की तुमचा लकी नंबर आहे नंबर पाच. जेवढा जास्तीत जास्त होईल तेवढा तुम्हाला पाच नंबरचा वापर हा करायला पाहिजे. त्याच्यासोबतच तुमच्या लकी डेट्स आहेत पाच, चौदा आणि तेवीस. आणि त्याच्यासोबत माझ्याकडून सर्वात महत्त्वाची तुम्हाला एक अत्यंत चांगली ॲडवाईस म्हणजे बुध जो ग्रह आहे तो थोडासा चंचल आहे, त्याच्यामध्ये स्पीड आहे, चेंज आहे. तो काय करतो की तुमचा माइंडसुद्धा तसा बनवतो. तुम्ही काय करता, खूप हुशार असता, खूप बुद्धिमान असता, मग एकाच वेळी खूप साऱ्या गोष्टींवरती तुम्ही फोकस करता. एकाच वेळी तुम्ही चार ते पाच ठिकाणी काम करायला सुरुवात करता. मग होतं काय की तुम्ही एवढे जास्त इंटेलिजंट आणि बुद्धिमान असूनसुद्धा फक्त एकाच गोष्टीवरती तुम्ही फोकस न केल्यामुळे तुम्हाला यश हे लवकर मिळत नाही. आणि तुम्ही जे चार पाच ठिकाणी फोकस करता ते कसं तुमची एनर्जी डिवाईड होते आणि त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला खूप डिले होतो. म्हणून अतिशय बुद्धिमान, अतिशय हुशार असूनसुद्धा तुम्हाला लवकर यश मिळत नाही. मग तुम्ही जर का एकाच वेळी एकाच गोष्टीवरती फोकस केलात तर नक्कीच तुम्हाला खूप वेगाने यश मिळू शकतो. आणि गोल्डन ॲडवाईस मी या ठिकाणी तुम्हाला देऊ इच्छितो की तुम्ही अतिशय बुद्धिमान असता पण मन खूप चंचल असतं, मन थोडंसं अस्थिर असतं. म्हणून आणि मी जी तुम्हाला ॲडवाईस सांगत आहे ती ॲडवाईस जे विराट कोहली आहेत त्यांचे जे ॲस्ट्रॉलॉजर आहेत त्यांनीसुद्धा विराट कोहली यांना दिलेली आहे. तर मंडळी तुम्ही अतिशय बुद्धिमान असता, हुशार असता, चतुर असता, चालाक असता, पण डोकं खूप स्मार्ट असल्यामुळे, तेज असल्यामुळे तुमचं मन हे सतत बदलत असतं आणि डोक्यात सतत विचार चालू असतात. अशा वेळी जर का तुम्ही थोडा वेळ काढून दहा ते पंधरा मिनिटं शांत बसलात आणि ध्यान करायला सुरुवात केलीत तर मी नक्की सांगू शकतो की दोन ते तीन महिन्यामध्ये एक अलग, एक वेगळी पर्सनॅलिटी तुमची लोकांना दिसून येऊ शकते. ज्या गोष्टीवरती तुम्ही फोकस कराल, जी गोष्ट तुम्ही बोलाल ती गोष्ट तुम्ही कंप्लीट करून दाखवू शकता. ही ताकद, ही ॲडवाईस माझी तुम्हाला खास ध्यान करण्यासाठी या ठिकाणी मी सांगत आहे, कारण मला माहीत आहे की तुम्ही खूप हुशार आहात, खूप बुद्धिमान आहात, पण तुम्हाला यश लवकर मिळत नाही आणि तुमचा फोकस नसल्यामुळे तुम्ही हुशार असूनसुद्धा लोकांच्या अवहेलनेला बली पडता. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जर का तुम्ही ध्यान करायला सुरुवात केलीत तर आयुष्यामध्ये तुम्हाला पुढे जाण्यापासून कोणी थांबवू शकणार नाही.
तर म्हणजे तुम्हाला थोडक्यात समजलं असणार की Mulank पाच असलेल्या व्यक्तींचं जे आयुष्य आहे ते कशा प्रकारे आपण सुखी आणि समाधानी करू शकतो. म्हणजे सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा. त्याच्यासोबतच जर का तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर मोठ्या मनाने व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणि हा म्हणजे जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असताल तर दर दिवशी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.